बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी मान्सून संदर्भातली. कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस पडेल. काही ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. विदर्भात पुढील दोन दिवस मेघगर्जनेचा पाऊस पडू शकतो. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्यात पावसाचा कुठे कोणता अलर्ट दिलाय बघा. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. रायगड, पुणे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. Sambhajinagar, Jalna, Parbhani, Beed, Hingoli yellow alert. Nanded, Akola, Amravati, Bhandara, Buldhana, Washim या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट दिलाय. तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट दिला. एकूण तेवीस जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. बातमी गुजरातमधून. गुजरातमधील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र पावागड मंदिरात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. पाण्याचा वेग इतका होता की त्याला धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. हा मार्ग अत्यंत धोकादायक बनलाय, त्यामुळे मंदिरात जाणारे भाविक काही वेळ अडकून पडले. दरम्यान कुठलीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. मंदिर प्रशासनानं आणि आपत्कालीन यंत्रणांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. तर तिकडे जम्मू काश्मीरमध्येही पावसाचा कहर पाहायला मिळतोय. सलाल धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे चिनाब नदीला पुराचा धोका निर्माण झालाय. जम्मू काश्मीरमध्ये रियासी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे चिनाब नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी सलाल धरणाचे दरवाजे उघडलेत, जेणेकरून पाण्याचा प्रवाह नदीपात्रात जाईल. तर एका निवासी शाळेमध्ये पाणी साचलं होतं, त्यामुळे शाळेतली मुलं एकशे बासष्ट मुलं पुराच्या पाण्यात अडकलेली. विद्यार्थ्यांना रात्रभर शाळेच्या छतावर आश्रम घ्यावा लाग आश्रय घ्यावा लागला. तर प्रशासनाला याबाबत माहिती दिल्यानंतर तातडीने त्यांनी घटनास्थळी दाखल होत या मुलांना तिथून सुखरूप बाहेर काढलेलं आहे. गुद्रा नदीची पाणी पातळी वाढल्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती.
ग्रामीण क्षेत्र में पूर्वी सिंहभूम जिले के काफ़ी अधिक मात्रा में बारिश हुई, जिसके चलते कोवाली थाना क्षेत्र अंतर्गत एक आवासीय विद्यालय है, लवकुश आवासीय विद्यालय, जिसमें धीरे धीरे पानी भरने लगा था। जब वहाँ पे टीचर्स को लगा कि पानी ज़्यादा भर रहा है और बच्चों को खतरा है, तो उन्होंने बच्चों को स्कूल की छतों पे ले जाकर के सुरक्षित स्थान पे रख दिया। परंतु सुबह होते होते जल स्तर काफ़ी बढ़ गया था और स्कूल की काफ़ी सारी इमारत जो है वो डूबने लग चुकी थी। और जो भी हम लोग के पास राहत सामग्री थी उसकी मदद से हम लोगों ने धीरे धीरे करके सभी बच्चों को सुरक्षित निकाल लिया।
यानंतर रेल्वे प्रवास करणाऱ्यांसाठी कामाची बातमी आहे. रेल्वे प्रवाशांचा आरक्षण चार्ट आता आठ तास आधीच तयार होणार आहे. तो आधी प्रवासाच्या चार तास पूर्वी तयार व्हायचा. रेल्वेच्या नव्या निर्णयामुळे वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या प्रवाशांना त्याची माहिती आधीच मिळणार आहे. त्यामुळे त्यांना पर्यायी मार्ग निवडण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. तात्काळ तिकीट बुकिंगमध्येही मोठा बदल करण्यात आला आहे. काय बदल केलेत रेल्वेनं बघा. ट्रेन सुटण्याच्या आठ तास आधी रिझर्वेशन चार्ट तयार होईल. वेटिंग लिस्टच्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. वेटिंग लिस्टवरील बदलांचा अंदाज आधीच घेतला जाणार आहे, आधीच मिळणार आहे. तात्काळ तिकीट केवळ आधार लिंक युजर्ससाठीच असेल. तर एक जुलैपासून तात्काळ तिकीट आधार लिंक असलेल्या I R C T C खात्यावरच book करता येणार आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक कार असेल तर ही बातमी तुमच्यासाठी, कारण तुमच्या खिशावर आता भार पडणार आहे. राज्यातील इलेक्ट्रिक वाहनधारकांना महावितरणनं झटका दिलाय. एक जुलैपासून चार्जिंग स्टेशनला पुरवल्या जाणाऱ्या विजेच्या दरामध्ये प्रति युनिट मागे पन्नास पैशांहून अधिकची वाढ करण्यात आलेली आहे. महावितरणनं दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले. विजेवरील वाहनांना पुरवल्या जाणाऱ्या विजेच्या दरात पुढील पाच वर्षात वाढ केली जाणार आहे. तुम्ही जर नवीन इलेक्ट्रिक वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर थांबा, ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची. इलेक्ट्रिक वाहन खरेदी करताना सहा टक्के कर द्यावा लागणार आहे. उद्यापासून तीस लाखा लाख रुपयांपुढील इलेक्ट्रिक वाहनांवर सहा टक्के कर द्यावा लागणार आहे. पेट्रोल डिझेलवर आधारित वाहनांच्या किमती देखील वाढणार आहेत, कारण इतर इंधनावरील वाहनांसाठी एक टक्का कर आकारला जातोय.
तर आपल्या चार वर्षीय नातवाला वाचवण्यासाठी एका आजोबांनी थेट बिबट्यासोबत पंगा घेतलाय. नातवाला जबड्यात पकडून घेऊन जाणाऱ्या बिबट्यावर झडप घेत आजोबांनी नातवाची सुटका केली. ही थरारक घटना घडली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात. ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं कुणालवर झडप घातली आणि त्याला जबड्यातून पकडून ऊसाच्या शेतात घेऊन जात होता. नातवासोबत काहीतरी विपरीत घडल्याचा अंदाज येताच आजोबांनी ऊसाच्या शेतात धाव घेतली. लाडक्या नातवाला बिबट्याच्या ताब्यातून जबड्यातून बघून जबड्यात बघून आजोबांनी कसलीही पर्वा न करता थेट बिबट्यावर झडप घेत त्याच्याशी दोन हात केले.
पळत गेले ना तुम्ही?
आजोबांचा जोरदार प्रतिकार बघून बिबट्याही अखेर शरण आला आणि त्यानं नातवाला तिथेच सोडून धूम ठोकली.
बस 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 बस.
जखमी झालेल्या चिमुकल्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काय केलं इथे येऊन?
आजोबांच्या धाडसाचं सगळीकडेच कौतुक होतंय.
सुरुवातीला असं वाटलं की नेमकं काय करू बा, आणि नंतर विचार केला जीवाला काही होऊ माझ्यावाल्या, पण माझ्या नातवाला वाचवण्याचा मी सगळं प्रयत्न सगळंच विसरून गेलो. मी भान मला काहीच सुचत नव्हतं. डायरेक्ट मी जशी जंप मारली ना, तसं जेवढी ताकद तेवढं त्याला जोरात तसा धपका आणला. त्याच टायमाला तो सुटला, माझ्याकडून पुढं पळून गेला. मी तसं नातवाला उचललं आणि बाहेर पळत सुटलो.
तर चॉकलेटसाठी पैसे मागितलेल्या मागितल्यानं बापानं आपल्या पोटच्या चार वर्षाच्या मुलीची हत्या केली आहे. लातूरच्या उदगीरमध्ये ही घटना घडली. नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे. यंदा बातमी इस्रायलमधून. इस्रायली सैन्यानं गाझापट्टीवर हल्ला केलाय. हल्ल्यात एक्क्याऐंशी जणांचा मृत्यू झालाय तर चारशेहून अधिक जण जखमी झालेत. मृदा मृतांमध्ये महिला आणि मुलांचा मोठा समावेश आहे. गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं या सर्व माहितीला दुजोरा दिलाय. तर रशियाच्या सर्वात मोठ्या हवाई हल्ल्यात युक्रेनचं लढाऊ विमान उद्ध्वस्त झालंय. पायलटसह सात जण जागीच ठार झालेत. त्यामुळे एकीकडे शांततेची चर्चा सुरू असताना दुसरीकडे ड्रोन युद्धाचा थरार नेमका कसा होता पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
रशियाचा युक्रेनवर विध्वंसक हल्ला. पाचशे क्षेपणास्त्रांनी युक्रेन हादरलं.
ड्रोन युद्धाचा थरार. तीन वर्षांपूर्वी सुरू झालेल्या रशिया युक्रेन युद्धात रशियानं युक्रेनवर महाभयंकर असा हवाई हल्ला केलाय. युक्रेनच्या हवाई हद्दीवर रशियाचा हा आतापर्यंतचा सर्वात मोठा हवाई हल्ला मानला जातोय. रशियानं एकाच रात्रीत युक्रेनच्या पश्चिम, दक्षिण आणि मध्य भागांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्र डागली आहेत. या हल्ल्यात चारशे सत्याहत्तर ड्रोन आणि साठ क्षेपणास्त्रांचा समावेश होता. त्यामुळे रशियाचा युक्रेनवरील हा विध्वंसक हल्ला असल्याची माहिती खुद्द हवाई दल प्रमुखांनी दिली आहे. युद्ध सुरू झाल्यापासून रशियाचा हा सर्वात मोठा हवाई हल्ला होता. त्यावेळी युक्रेनियन पायलटच्या शौर्याला देशभरातून सलाम केला जातोय. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शत्रूचा हल्ला थांबवला आणि आपल्या जीवाची पर्वा न करता सामान्य लोकांची सुरक्षा केली. युक्रेननं यावेळी रशियाचे दोनशे एकोणपन्नास ड्रोन हल्ले परतावून लावले, तर दोनशे सव्वीस ड्रोन आकाशात उद्ध्वस्त करून टाकले. मात्र या ड्रोन हल्ल्यावेळी युक्रेनच्या पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालंय. सात जणांचा या हल्ल्यात मृत्यू झालाय. रशियानं युक्रेनचं एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान उद्ध्वस्त केलंय. युक्रेनकडे मर्यादित एफ सिक्स्टीन लढाऊ विमान आहेत. दोन हजार चोवीस मध्ये नेदरलँड्स आणि डेन्मार्ककडून एफ सिक्स्टीन विमानाची खरेदी करण्यात आली. रशिया युक्रेन युद्धात तिसऱ्यांदा एफ सिक्स्टीन विमान उद्ध्वस्त झालंय. रशियाच्या हल्ल्यामुळे युक्रेनमध्ये नव्यानं अस्थिरता पसरली आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शेजारचे पोलंड आणि इतर मित्र देश सतर्क झालेत. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी इस्तांबूलमध्ये शांततेची तयारी दर्शवल्यानंतर हा हल्ला झाल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. रशियाच्या या मोठ्या हल्ल्यानंतर शांततेची शक्यता आणखी धूसर झाली आहे. त्यामुळं चौथ्या वर्षात तरी युद्ध थांबणार की रशियाच्या या मोठ्या हल्ल्यानंतर आणखी भडकणार याकडे जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
यानंतर एक अत्यंत धक्कादायक बातमी येते. क्रिकेटच्या मैदानातून बॅटिंग करताना खेळाडूचा मैदानातच हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. जोरदार फटका मारल्यानंतर काही वेळातच त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर तो खाली बसला, मात्र काही कळायच्या आत त्याचा मृत्यू झाला. पंजाबच्या फिरोजपूरमध्ये ही दुर्दैवी घटना घडली.
यानंतर पुढची बातमी आहे चित्रपट विश्वातून. हेराफेरी तीन चित्रपटाच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. परेश रावल हेच बाबूभैया असणार आहेत. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. परेश रावल यांनी हेराफेरी तीन मध्ये बाबूभैयाच्या भूमिकेत कमबॅकची पुष्टी केली. परेश रावल यांच्या विधानामुळे चाहत्यांमध्ये नव्यानं उत्साहाची लाट निर्माण झाली. हेराफेरी तीन या चित्रपटात परेश रावल भाग नसतील अशी बातमी समोर आली होती, पण आता खुद्द परेश रावल यांनी एका मुलाखतीत या चित्रपटात आपल्या पुनरागमनाची पुष्टी केली. पुढची बातमी बघा. कार्ला गडावरील एकविरा देवी मंदिरामध्ये भाविकांसाठी सात जुलैपासून ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. मंदिरात येताना भारतीय पारंपरिक पोशाख परिधान करावा असं आवाहन मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलंय. महिलांसाठी साडी, सलवार कुर्ता तर पुरुषांसाठी धोतर, कुर्ता पायजामा, पॅन्ट शर्ट अशा पारंपरिक वेशातच प्रवेश दिला जाणार आहे. Western dress, shorts, mini skirt, half pant, फाटलेले jeans यासारखे पोशाख परिधान करण्यास करणाऱ्याला प्रवेश बंदी असेल. तुम्ही जर भीमाशंकरमध्ये गेलात तर तुम्हाला आता रांगेत फार वेळ थांबण्याची गरज नाहीये, कारण आता भाविकांना ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे शिर्डीप्रमाणे केवळ पंधरा ते वीस मिनिटात दर्शन मिळणार आहे. यासोबतच पार्किंगची चांगली व्यवस्था आणि भाविकांसाठी सुलभ सेवा उभारण्यात येणार आहे. आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरपुरात भजनी साहित्य विक्रीची दुकानं सजलीत. विणे गल्लीतील दुकानांमध्ये भजनी साहित्य निर्मिती केली जाते. वारकरी संप्रदायामध्ये वीणा, टाळ आणि पखवाज या वाद्यांना महत्त्वाचं स्थान आहे. वारी काळामध्ये वीणा वाद्याला मोठी मागणी असते. याशिवाय पखवाज आणि टाळांनाही मागणी असते.
बासष्ट पासून ही वारी पंढरीची चालू झाली. तुकाराम महाराजांनी वीणा त्यांच्या मुलांकडे दिला, मुलांनी वीणा हैबत बाबांकडे दिला, हैबत बाबांनी वास्कर फडावर दिला. अशी वा वारीवर विण्याची वारी, विण्याची वारी म्हणजे दिंडी, दिंडीमध्ये वीणा असल्याशिवाय कोणतंही कीर्तन भजन होत नाही आणि तीच परंपरा आम्ही ठेवलेली आहे. गेले चार पिढ्या आम्ही वीणा तयार करतो. यावर्षी विशेष संतांच्या मूर्त्या वीण्यावर कोरीव गजराजा बरोबर आम्ही यावर्षी घेऊन आलेलो आहोत.
यानंतर बातम्या बघणार आहोत टॉप फाईव्ह.
Hindi सक्तीबाबतचा शासन निर्णय रद्द करत असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली. सरकारनं काढलेले दोन्ही जी आर रद्द केले जाणार आहेत. नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाईल. त्या समितीचा निर्णय आल्यानंतर निर्णय घेऊ असं फडणवीसांनी म्हटलंय. हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर आता मनसेची बैठक होते. सकाळी अकरा वाजता राज ठाकरे यांनी शिवतीर्थावर सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. जी आर रद्द झाल्यानंतर संजय राऊतांनी पाच तारखेचा मोर्चा रद्द केल्याची माहिती दिली आहे. तर उद्धव ठाकरेंनी पाच तारखेला विजयी सभेचं आयोजन करण्याचा प्रस्ताव मांडलाय. पावसाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. हिंदी सक्तीबद्दल एक पाऊल मागे आलेल्या सरकारला विरोधक घेरण्याची शक्यता आहे. तसंच निवडणुकांपूर्वी सरकारनं केलेल्या घोषणांना घेऊन विरोधक आक्रमक होणार आहेत. त्यामुळे पावसाळी अधिवेशन चांगलंच गाजणार आहे. दिल्लीत आज महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक होते. या बैठकीसाठी काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते दिल्लीत दाखल झालेत. बैठकीत आगामी महापालिका निवडणुका, संघटनात्मक बदल या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पक्ष मजबूत करण्यावर भर दिला जाणार आहे. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची आज बैठक होते. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाणार आहे. मुंबईसाठी शिवसेनेकडून नवीन चेहऱ्याचा शोध सुरू आहे अशी सूत्रांची माहिती आहे. सोबतच सचिव आणि उपनेतेपदी नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. यानंतर कामाच्या बातम्या बघूयात. Top five. एक जुलैपासून क्रेडिट कार्डच्या नियमात बदल केले जाणार आहेत. ट्रान्झॅक्शन चार्ज किंवा आणि रिवॉर्ड पॉलिसीमध्ये अनेक बदल केले जाणार आहेत. याचा थेट परिणाम युजर्सच्या ऑनलाईन गेमिंग, वॉलेट रिचार्ज आणि युटिलिटी बिल पेमेंटवर होणार आहे. भुसावळ मार्गे धावणाऱ्या दोन महत्त्वाच्या गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आलाय. गोरखपूर रेल्वे स्थानकावर सुरू असलेल्या देखभाल दुरुस्ती कामामुळे मध्य रेल्वेतर्फे गोरखपूरकडे जाणाऱ्या दोन गाड्यांच्या मार्गात तात्पुरता बदल केलाय. नवी दुचाकी खरेदी करताना यापुढे ग्राहकांना दोन हेल्मेटही खरेदी करावी लागणार आहेत. केंद्र सरकारने या संदर्भात नवीन नियम आणलाय. हे हेल्मेट पुरवण्याची जबाबदारी दुचाकी उत्पादकांवर राहणार आहे. नवी मुंबईतून विमान उड्डाणाचा मुहूर्त सप्टेंबर महिन्यातला काढला जाणार असल्याची माहिती समोर येते. सतरा सप्टेंबरला पंतप्रधान मोदींचा वाढदिवस आहे. त्या दिवशी त्या दिवसाचं औचित्य साधून नवी मुंबईतून विमान उड्डाणाला सुरुवात केली जाणार आहे.
मायक्रोसॉफ्ट कंपनी जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठी कर्मचारी कपात करणार आहे. यावेळी कर्मचारी कपात ही आयबॉक्स विभाग आणि ग्लोबल सेल्स टीम्समधून केली जाणार आहे. यात हजारो कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांवर गंडांतर येणार आहे. गेल्या अठरा महिन्यात आयबॉक्समध्ये करण्यात येणारी ही चौथी कर्मचारी कपात आहे. यानंतर मुंबई ठाण्यातून आपण टॉप फाईव्ह बातम्या बघूयात. राज्यात आज पुणे, सातारा, रत्नागिरी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या जिल्ह्यांना हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय, तर तेवीस जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. मुंबई ठाण्यातही पावसाची शक्यता आहे. नोकरदारांसाठी आधार असलेली डबेवाल्यांची सेवा दोनशे रुपयांनी महागली. जूनपासून नवा दर लागू होणार आहे, अशी माहिती नूतन Mumbai tiffin box suppliers charity ट्रस्टचे अध्यक्ष उल्हास मुक्ते यांनी दिली आहे. महागाईचा वाढता भार आणि प्रवासातील जोखीम लक्षात घेता जून दोन हजार पंचवीस पासून डब्याच्या दरात दोनशे रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. पांडुरंगाचं दर्शन घेण्याची आस मॅनेजमेंट गुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईच्या डबेवाल्यांना देखील लागली. वारीला जाण्यासाठी मुंबई डबेवाला कामगारांनी एक दिवसाची रजा जाहीर केली. यामुळे सात जुलैला डबे सेवा बंद असणार आहे, अशी माहिती मुंबई डबेवाला असोसिएशननं दिली. अंबरनाथमध्ये इस्कॉन संस्थेच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेला भाविकांनी मोठी उपस्थिती लावली होती. अंबरनाथच्या पाठारे पार्क परिसरात इस्कॉन संस्थेचं राधा मनमो मदनमोहन मंदिर आहे. या मंदिराच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रा उत्साहात साजरा करण्यात आली. यानंतर टॉप फाईव्ह बातम्या बघणार आहोत मराठवाड्यातून. नांदेडमध्ये नायगाव तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या ढिसाळ कारभारामुळे दिव्यांगांसाठी आलेल्या तीन चाकी रिक्षा धुळखात पडल्यात. गेल्या पाच वर्षांपासून पडून राहिलेल्या या रिक्षांचं वाटप करण्याची मागणी होते. सामाजिक न्याय विभागाच्या आवारात भंगारात निघालेल्या रिक्षा टाकण्यात आल्यात. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील नाईक चाकूर इथे जैन मंदिरामध्ये चोरी झाली. मंदिरात बांधलेली पितळी घंटा आणि नंदीश्वर देवाची मूर्ती अज्ञात चोरट्यांनी चोरली आहे. या प्रकरणी उमरगा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा पोलीस अधिक तपास करत आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऊस लागवड क्षेत्रात पंचवीस हजार हेक्टरची वाढ झाली. गेल्या गळीत हंगामात साखर उत्पादनातला मोठा फटका बसला होता. मात्र गेल्या वर्षी जास्त पाऊस झाल्यानं दुप्पट ऊसाची लागवड झाली.
जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगामातील सत्तर टक्के क्षेत्रावरील पेरणी पूर्ण झाली आहे. दोन लाख हेक्टरवर कापूस लागवड तर दीड लाख हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली आहे. बीडमध्ये तीस ते चाळीस जणांच्या टोळक्याकडून एका कुटुंबावर हल्ला करण्यात आलाय. शहरातल्या शाहूनगर भागातल्या गजानन कॉलनीत ही घटना घडली. तरुणांमध्ये झालेल्या वादाच्या कारणावरून मारहाण झाल्याचं कळतंय. या हल्ल्यात दोन जण जखमी झालेत. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अद्यापही या संदर्भात गुन्हा दाखल झालेला नाही. यानंतर कोकणातून टॉप टॉप फाईव्ह बातम्या बघूयात. कोकण किनारपट्टी भागात चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस पडेल, तर काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकणात बळीराजा सध्या भात लावणीच्या कामात गुंतलाय. सध्या कोकणात समाधानकारक पाऊस पडतोय. शेतीमध्ये यांत्रिकीकरण झालं असलं तरी अनेक ठिकाणी अजूनही नांगरणीसाठी आजही बैलजोडीचा वापर केला जातोय. रायगडमध्ये डिजिटल क्रॉप सर्व्हे ॲपवर पिकाची नोंदणी असेल तर पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. शिवाय फार्मर I D देखील बंधनकारक आहे. कोकणात यंदाच्या खरीप हंगामात भात आणि नाचणी पिकाला विम्याचा लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी एकतीस जुलैची मुदत देण्यात आली. शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. पोलादपूरमधील विद्यार्थ्यांना वैद्यकीय मदत कक्षातर्फे शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. स्कूल बॅग, लॉंग आणि शॉर्ट नोटबुक, त्यानंतर वॉटर बॉटल, छत्री, कंपास पेटी असं हे साहित्य पन्नास शाळांमधील विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे.